सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी प्रयोगशाळा तंत्रज्ञ कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना नर्सिंग कॉलेजला शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीला त्या कर्मचाऱ्याचा धक्का लागला. या रागातून त्या विद्यार्थिनीने मारहाण केली व प्रकरण माफीनाम्यानंतर मिटलेही, मात्र मुकादम यांच्याकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे.
त्यामुळे त्यांनी आत्ता इथे यायचंय सिव्हिल सर्जनच्या त्या कर्मचाऱ्याला इथे घेऊन. पालकमंत्र्यांची मिटिंग नाही तर काय होते, हा वेगळा विषय. इथे हा विषय मिटल्याशिवाय पुढे काही होणार नाही. पण मी त्याला चांगलं ओळखतो, तो माझ्या गावातला आहे पहिली गोष्ट. त्याच्यामुळे मला त्याचा चांगला परिचय, तो मुलगा कसा आहे की त्यांनी या कोणत्या तरी चुकीच्या हेतूने केलेली गोष्ट मुळीच नाही. त्याच्यामुळे ते मारणाऱ्याचं समर्थन आपण केल्यासारखं होत आहे तुमच्याकडे असं मला वाटायला. त्यांना तुम्ही अजून अजून इथे आणलं काय नाही, त्यांना बोलून घ्यायचे. त्यांनी तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, बरोबर ना? सीएस ना सांगा, तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा, पण मारायचा अधिकार नाही कोणाला. त्याला कोणी अधिकार दिले कर्मचाऱ्याला, त्या मुकादमला त्याला मारायचे? आता तुम्ही मलाच सांगताय.
आता हे
अशा किती चौकशा आम्ही बघितल्या.
हो, बरोबर आहे, पण त्याच्यासमोर
अशा कितीतरी चौकशा आम्ही बघितल्या.
वरिष्ठ वैद्यकीय अधीक्षक पण आहे, तक्रार निवारण समितीमध्ये अध्यक्ष पण आहे. त्याच्यामुळे ती तक्रार निवारण समितीकडे दिली आहे प्रथमदर्शनी. आणि जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये जी कर्मचारी आहे दुसरे मुकादम, ते सिव्हिल सर्जनच्या अधीन असते अंडर, म्हणून त्यांना फोन करून लगेच बोलवलं होतं. म्हणजे प्रथमदर्शनी सिव्हिल सर्जन, मी आणि जे स्टुडंट आहे नर्सिंगचे त्यांचे प्रिन्सिपल, त्या तिघांना मी तात्काळ बोलवून घेतलं. तर मॅडम आल्या होत्या, पण CS सरांना काहीतरी एक मीटिंग आहे दुसरी आणि आता तिसरी एक पालकमंत्री साहेबांची मीटिंग आहे
4च्या नंतर.
तर ते मीटिंगमध्ये असल्यामुळे ते पोहोचले नाही. तिथपर्यंत विषय थांबला, मग मी तेव्हा आलो.
आता कर्मचारी तुमच्याच अंडर आहेत?
नाही, हे
बरोबर ना हे
म्हणजे
सगळ्यांना बाहेर काढा, त्याच्याशिवाय बोलणं नाही.
सगळ्यांना घेऊन जा ना पोलीस सगळे बाहेर चला.
सगळे बाहेर चला.
सगळे बाहेर लवकर. 2 मिनिटात.
तुम्ही बाकीच्या बाहेर जाऊ.
नाही नाही नाही, आपण काही त्याचे हे नाही आहेत. सीसीटीव्ही फुटेज पोलीस बघणार. नाही नाही, सीसीटीव्ही पोलीस बघेल. मी माझी मुलगी आहे ती म्हणून माझ्याकडे आली कंप्लेंट द्यायला की तिला अंगाला हात लावला, अधिक ब्रेस्टला टच झाला, हे तिने सगळ्या मुलींसमोर सांगितलं की त्याच्या ब्रेस्टला हात लावलेला आहे. एकदम लगे नाही म्हणून काय करत नाही.
सीसीटीव्ही फुटेज सीसीटीव्ही.
1 किलोमीटर राहतो. याला लहानपणापासून हा मुलगा कसा आहे मला माहिती आहे. मुलीची छेडछाड करणारा नाही.
ऐकून घ्या, एखाद्या मुलीला धक्का लावून मला करायला तुम्ही त्याला हे करा म्हणून.
बरोबर आहे, पण मारायचा अधिकार आहे का?
त्याला मारायला नाही पाहिजे होता.
तुम्ही पण त्याला हजर करा.
शिव्या शिव्या तुम्ही का घातल्या याला?
काय?
शिव्या का घातल्या? तो सांगतोय शिव्या
शिव्या नाही घातली ना त्याला.
हे ऐकणारे कोण आहेत? पुढे या जरा.
शिव्या नाही घातल्या.
शिव्या घातल्या, तुझ्या गांडीला दात आलेत का?
ऐकून घ्या, एखाद्या मुलीला तुम्ही जर हे करताय
ऐका, ऐका, ऐका. 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. पहिल्यांदा त्यांनी त्यांचा काही विषय झाला, त्या मुलीने पण पोलिसांनी आता पेट्रोल तिथे दोघांमध्ये काय ते झालं. त्याच्यानंतर बंड्या विंचळे आले आणि ह्याला मारहाण केली. तुम्ही त्याला शिवीगाळ केली.
मी शिवीगाळ केलेली नाही.
मग तो खोटं बोलतोय का?
शिवीगाळ केलेली तो काय म्हणतोय, मी शिवीगाळ केलेली नाही.
मग हा खोटं बोलतोय का मुलगा? ऐकणारे पण आहेत ना इथे.
ऐकून घ्या, शिवीगाळ केलेली नाहीये मी त्याला. मी फक्त त्याला जाब विचारत होते.
काय बोलले ते साहेब?
नैतिक जिम्मेदारी, ऐका ऐका.
तुम्ही त्याला जाब विचारला, मग त्या बंड्याने याच्या कानाखाली पाच मारले. सकाळपासून काय कारवाई केली आतापर्यंत? सकाळपासून तुम्ही जर म्हणता, तुम्ही इथले वरिष्ठ अधिकारी आहात, त्याच्या कानाखाली पाच मारले.
त्याने मारायला नाही पाहिजे होतं, त्याला समज दिलेली आहे.
कारवाई काय केली?